यासी कोणी म्हणे निंदेची उत्तरे, नागवला खरे तोची एक. आडवाटे जाता लावी नीट सोयी, धर्मनीत तेही ऐसे आहे. नायकता सुखे करावे ताडन, पाप नाही पुण्य असे फार. जन्मवेधी फार चुकतील दुःखे, खंडावा हा सुखे मान त्याचा. तुका म्हणे निंब दिधल्या वाचून, अंतरीचा शीन कैसा जाय. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज दुर्जनांना शासन केल्याशिवाय चालणार नाही हे सांगताना अभंगात म्हणतात की मी जे काही बोलणार आहे याला कोणी जर निंदेचे भाषण म्हटले तर ते फसले जातील. कोणी जर अधर्माकडे जात असाल कोणी जर अधर्माकडे जात असेल त्याला नीट सोयीला लावणे ही धर्मनीती आहे. व आपण जर चांगले सांगत असताना कोणी ऐकले नाही तर त्याच्याशी सुखाने भांडावे व त्याला मारही द्यावा. यात कोणतेही पाप नसून उलट अधिक पुण्यच आहे. जर आपण असे केले तर त्याची जन्मव्याधी व दुःखे यातून खंडन होईल, म्हणून त्याची मानखंडना सुखाने करावी. तुकाराम महाराज म्हणतात, कडुलिंबासारखे कडू औषध असल्याशिवाय त्याचा ताप कसा जाईल? दुर्जनांना शिक्षा केल्याशिवाय तो कसा नीट होईल? रामकृष्ण हरे.